हिंदकेसरी शुगर चाळीस चाळीस, त्यानंतरनं हिंदकेसरी बलमा. आणि बघा किती प्रेम असतंय बैलगाडी क्षेत्रातलं, बघू शकताय. आता शुगरचं तसं भरपूर फायनल असतील, परंतु काही गोष्टी पेडगावचं हिंदकेसरी एक क्रमांक, माळशिरस असेल, <coughs> पुसेगाव असेल किंवा कोरेगाव. अं, मंडळी, बैलगाडी क्षेत्रातील प्रेम काय असतं हे आज आपल्याला बघायला मिळालं. आणि आपण बघू शकताय अ, ज्या दोन बैलांना अखंड महाराष्ट्रभर अ, नाव गाजवलं, अ, अशोक जोशी किंवा अनिकेत जोशी ज्यांच्या नावानं गाडी पळते आपल्याबरोबर आहे शेठ. आणि आज आपण आपल्या सर्वांना माहिती आहे, इलेक्शन बंदोबस्तसाठी ठाण्याच्या भागामध्ये आलेलो आहे. सकाळपासून ब जवळपास आठ ते दहा फोन केले, कधी येत आहे कधी येत आहे, न्यायला आले. अ, जेव्हा दुट्टीवरून आम्ही सुटलो तर घरी चला. सगळ्यात महत्त्वाचं की बघा हेच प्रेम आहे बैलगाडी क्षेत्रातील, ज्या माणसानं अनेक जण बाहेर अ, हॉटेलला किंवा इतर ठिकाणी घेऊन जातात, परंतु घरी आज घेऊन आले, पाहुणचार केला आणि घरात आल्यानंतर खरोखर समाधान वाटलं. काय वाटलं ते तुम्हाला दाखवतो. बैलगाडी क्षेत्रातून काय कमवलं, काय संपत्ती आहे ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. मित्रांनो बघा, आज मुंबईसारख्या किंवा या ठाण्यासारख्या ठिकाणा राहून सुद्धा हे समोरचे दोन हिरे बघू शकताय. एक जो मोठा लक्षा त्याच्या काळातील, त्याच्यापेक्षाही आधीचा म्हटलं तरी चालेल असा शुगर, हिंदकेसरी शुगर चाळीस चाळीस, त्यानंतरनं हिंदकेसरी बलमा. आणि बघा किती प्रेम असतंय बैलगाडी क्षेत्रातलं, बघू शकताय. आता शुगरचं तसं भरपूर फायनल असतील, परंतु काही गोष्टी पेडगावचं हिंदकेसरी एक क्रमांक, माळशिरस असेल, <coughs> पुसेगाव असेल किंवा कोरेगाव, अं, महाराष्ट्र केसरी प्रथम क्रमांक, म्हणजे असं अनेक मैदानं गाजवलेली अ, या ठिकाणं लावलेली. त्यानंतरनं बलमानं तर काय महाराष्ट्रात अनेक बैलांना मी मी म्हणणाऱ्यांना त्यांच्या गाडीला मात देण्याचं काम. बैल बघितला तर अनेक जण म्हणतात आता म्हाताराच म्हणतात, अजून काय म्हातारा झालेला नाही, परंतु म्हातारा म्हणतात, अवताच्या बैलासारखा म्हणतात. त्याचं फायनल तुम्ही बघू शकताय. अशा पद्धतीनं त्यानं फायनल घेतलेलं आहे आणि ही लिस्ट घरामध्ये लावलेलं आहे. खरी संपत्ती. आजपर्यंत यांना बैलगाडी क्षेत्रातून एक रुपया कमावला नसेल, परंतु कमावलं ते हे अनेक फायनल असे झाले छोटे मोठे, ते काय लावले नसतील, परंतु अशा पद्धतीनं लिस्ट लावलेली या ट्रॉफी आहेत त्या. आणि अनिकेत दादा आहेत आपल्याबरोबर. अ, दादा नमस्ते. अ, काय मी बघितलं की अनेक ठिकाणी मुलाखतीला जातो, परंतु असा उपक्रम जे तुम्ही लावलेलं आहे हे हिंद केसरी किंवा हे कुठं कुठं मानकरी झाला, येणारा प्रत्येक जण हे वाचून जात असेल.
प्रत्येकजण वाचून जातो, प्रत्येकजण बघून जातो. त्यांना खूप आनंद होतो की म्हणजे एवढे सुशिक्षित घरातले असून तुम्ही हे नाद वगैरे जोपासता, कारण आणि कसं आहे की प्रत्येकाला आपण तोंडून सांगण्यापेक्षा आपल्या पण तेवढं लक्षात राहतं नाही राहत, पण लिहिलेलं असलं ते कधी पुसलं जात नाही, ते कायम आठवणीत राहतं.
हा हा. अ, काय बैलगाडी शर्यत आता तसं बघायला गेलं तर तुमच्याकडं बघून म्हणणार नाही की काय ह्यांना बैलगाडी शर्यतीचा नाद असेल. अ, काय मिळतंय बैलगाडी शर्यतीतून?
ओळख भेटते, प्रेम भेटते, नाती संबंधी जुळतात, चार लोकांशी आपले संबंध जुळतात आणि महत्त्वाचं म्हणजे कोणाशी कसं वागायचं, कसं बोलायचं हे सुद्धा आपल्याला स- समजायला भेटते, शिकायला भेटते.
हां. अ, दोन्ही बैलांविषयी आता शुगर असेल, शुगर विषयी काय सांगचाल?
तो तर देवच आहे आमचा, त्याने भरपूर म्हणजे हे केलं. खरं म्हणजे शुगरने अनिकेत जोशी नाव आहे पटलावर आणलंय आणि त्याच्या मागचा चेहरा कोण होता ते बलमाने दाखवलं सर्वांना.
हां, आणि आता बलमानंतरही परत छोटा शुगर आलेला आहे.
छोटा शुगर आलेले, दैवत भाऊने खरेदी करून दिली, चांगला पळतोय, नाव करेल पुढे.
अ, हां, नक्कीच बैलगाडी शर्यत क्षेत्र आणि त्यातून अ, कमवलेली ही संपत्ती मित्रांनो आज पाहताना मला सुद्धा आनंद होतोय आणि आज घरच्या गत आम्हाला सुद्धा खरोखर आनंद वाटला की त्यांना फोन केला, सकाळपासून फोन करतायत आणि आज त्यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत. थोडंसं वेगळं वाटलं म्हणून व्हिडिओ बनवला, काय मुलाखतीच्या उद्देशानं आलो नाही. त्यांना फोन केला, एक घरचा सदस्य म्हणून आपल्या चॅनेलवरती असणारं प्रेम काय बोलचाल थोडंसं?
नाही, तुम्ही जे करताय ते पहिल्यापासून चांगलं करतायत. आपली भेट ही तिसरी भेट आहे, पण म्हणजे एकदम प्रामाणिकपणे निष्ठावनपणे तुम्ही करताय आणि असंच पुढेही करत राहा.
हां,
बैलगाडीचं आपलं नातं आहे ते वेगळं आहे, पण हे नातं आपलं जीवाभावाचं आहे, ते असंच कायम राहू दे. बैल काय आज पळतात उद्या नाही पळत आहे.
नक्कीच. बघा, अ, माणसाचं मन साफ असलं की त्याच्या दावणीला आणि असं हिरं घडणं बैलच फेल नाही मित्रांनो. शुगर असेल, आता हिंद केसरी बलमा असेल आणि आता छोटा शुगर, तोही तेवढ्याच ताकदीनं पहिल्याच मैदानात गुलाल घेतला. कुठून खरेदी केला किंवा काय?
दोन मैदान अं, खरेदी केला माळशिरसमधनं केला, भैया चोरमलेंकडनं.
हां,
दैवत भाऊचे नातेवाईक आहे, दैवत भाऊने सुचवलेलं आणि केलं. दोन मैदान पळाली गाडी बलमामध्ये, दोन्ही मैदानाला फायनलला राहिली. आता तीन चार दिवसाआधी बैजामध्ये पळालो तेव्हा क्वार्टरला राहिली गाडी.
नक्कीच शुभेच्छा येणाऱ्या मैदानासाठी.